हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? चला माझ्या लाईव्हमध्ये यावर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काय झालं?
हॅलो. ही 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 आंटी आल्या.
आत्ता आल्या का?
माहित नाही, पण आता आवाज आला आंटीचा.
हं. तुझी ए पोरी इकडे. हे तुझं स्वेटर उचलून ठेव जरासं. हे ग्लास. काय करताय तू? औषध घेतलं? घेतलं हे? औषध देते मुलीला.
बस बस बस.
चला सर्वांना येऊ देऊ, नंतर बोलू मग. या सगळेजण पटापट. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही माझ्या मित्रांनो? सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी माझ्या लाईव्हमध्ये नवीन येत असेल किंवा आला असेल तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि टॅग करा. एवढी थंडी वाढलेली आहे ना, बापरे. पण लाईव्हमध्ये यायला थंडी नाही आहे. माझ्या लाईव्हमध्ये थंडी नाही आहे बरं का. तुम्ही लाईव्हला येऊ शकता. तुम्ही लाईव्हला येऊ शकता, no problem. Chat on anyone. आता मला तर काही कळत नाही यातलं. आता खूप दिवस झाले मी <clears throat> लाईव्हला नाही आलेले आहे, आता आलेली आहे लाईव्हला. तर ज्या कोणाला माझ्या लाईव्हमध्ये यायचं असेल त्यांनी प्लीज येऊ शकता आणि माझ्याशी बोलू शकता, तुम्हाला काय बोलायचं आहे तर. Hello, good morning. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याकडे थंडी आहे का?
बघा, माझ्या मुलीची बॅग आहे. आणि हॅलो, का बरं आले आणि गेले? आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके मेरे. ए लकी, दुसरी औषध घेतली का ते गोळ्याची?
नाही घेतली.
आणि ह्या कोणत्या गोळ्या आहे? कधीच्या आहे ह्या?
हे मॅडम ते आता.
आणि बारीक? मग सोबत सोबत ठेवत ठेवत जा एकाच ठिकाणी. पसारा नाही मांडून ठेवायचा कधी. अं? मग कसं समजायचं ह्या गोळ्या घेतल्या, त्या गोळ्या नाही घेतल्या म्हणून?
5 मिनिट आधी आलं असेल. 5-6 मिनिट आधी.
ते रूम झाडून टाक जराशी.
झाड पण ये पाहुणे ना, नंतर झाड.
हॅलो फ्रेंड, हॅलो मित्रांनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग माझ्या लाईव्हमध्ये या हो. जिंदगी में तुम बहार बनके मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में रहना तुम प्यार प्यार बनके आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके. आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके. भाजी आंबली हो, बघा भाजी आंबली. कालची भाजी होती आणि आंबून गेली. काय करणार आहे? मी ना काल दोन भाज्या बनवल्या होत्या आणि दोन भाज्यामधली ना एक भाजी तर दोन्ही भाज्या खराब झाल्या, खाणच नाही झालं. काय करणार बघा. ही भाजी बनवली होती काल, गवारची भाजी बनवली होती आणि इथे बनवली होती कोवळ्याची भाजी. ह्या दोन भाज्या बनवल्या होत्या बरं का मी काल.
पण काय झालं की खाणंच नाही झालं. दोघीच जणी, त्याच्यामध्ये दोन भाज्या. सुनबाई आली होती, सुनबाई जेवतो म्हणाली, नाही जेवतो नाही म्हणाली, ड्युटीवरून आली होती. तर मी म्हटलं बाई तिला जेवण कर, तर ती म्हणाली नाही मावशी मी नाही जेवण करत, मला भूकच नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या त्या दोन भाज्या वाया गेल्या आज. अन्न वाया गेलं ना की खूप खराब वाटतं. आता ते गाईला टाकून द्यावं लागेल. एकदम खराब नाही झालं आहे, चांगलंच आहे. त्याला दोन्ही एकत्र करून देते आणि एका प्लास्टिकच्या बाउलमध्ये ते टाकून देते. काल ना मी बीटचे पराठे बनवले होते. बीट, पनीर सगळं मिक्स करून पराठे बनवले होते काल. किती छान झाले होते ना, खूप छान झाले ते. भांडे काढून ठेवते. तुमच्याकडे थंडी आहे का? माझ्याकडे तर खूप थंडी आहे बाबा, खूप खूप. आमच्या यवतमाळमध्ये भयानक थंडी आहे. मग तुमच्याकडे थंडी असेल, चला म्हटलं हालचाल विचारायला लाईव्हमध्ये जावं म्हटलं तर मग कोणी दिसत नाही मला तर लाईव्हमध्ये माझ्या. का बरं बस सापडत नाही का माझ्या लाईव्हमध्ये यायला, मला सपोर्ट करायला? तुम प्यार प्यार बनके. बघा कामं पण चालू आहे, बोलणे चालू आहे. तुम्ही या बोलायला माझ्याशी बोलते. मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके. ला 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 ला. आता गरम होत आहे, ऊन आली जराशी बघा, खूप ऊन दिसते आता. बघा आता ऊन आली इथे, ऊन आली बाहेर, खूप खूप ऊन आलेली आहे दिसते. आता थंडी पण गेलेली आहे माझी, थंडी पण नाही लागत आहे आता. एक लाईक करा ना प्लीज. लकी झाडून टाकले बेटा.
सकाळी एवढी थंडी होती ना, तुम्हाला सांगते म्हणून, खूप खूप थंडी होती. हॅलो, नमस्कार सर्वांना माझा. हॅलो फ्रेंड्स, कुणीच नाही आले आज माझ्या लाईव्हला. दोन शब्द बोलायला काय हरकत आहे यायला? एक तर लाईव्ह लाईक करा, एक तर जण या आणि लाईव्ह करा. माझ्या लाईव्हला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे. कसा वाटतोय क्लचर? आमची 12 तारखेला ना अमरावतीला मीटिंग आहे, त्याच्यामुळे 12 तारखेला मी शक्यतो येईल लाईव्ह थोडंसं प्रवास करताना, तेव्हा थोडंसं बसमध्ये मी फ्री राहील ना तेव्हा. मी फिल्टर नाही लावला बरोबर, मी ओरिजिनल आहे. जे आहे ते मी ओरिजिनलच राहते. मी कधी फिल्टर, मला जास्त मेकअप आवडत नाही. मी कधी कधी, कधी कधी नाही, रोज मी फिल्टर वापरते व्हिडिओमध्ये, पण आता फिल्टर लावलेले नाही आहे. आता मी एकदम थंडीत कुडकुडलेली आहे. हॅलो, welcome, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
<clears throat> माझी व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ना तर खरोखरच बघत चला एकदा, खूप कॉमेडी असतात, काही काही माझे व्हॉईस पण असतात, चांगले आहेत व्हिडिओ बघा, थोडेसे मोटिवेशनल पण आहेत माझ्या लाईव्हमध्ये. आणि माझ्या लाईव्हला तुम्ही सपोर्ट करा थोडासा. बेटा मी येते. हाय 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 हाय. मी ना तुम्हाला एक गंमत दाखवते. मी माहिती आहे का, पालक लावली आणि मेथी लावली, ते पण एका छोट्याशा बास्केटमध्ये. बघा दाखवते तुम्हाला मी. बघा मेथी आणि हे राजगिऱ्याचं झाड आहे. बघा हे गुलाबाचं झाड किती छान दिसतंय ना. गुलाब आहे, व्हाईट गुलाब आहे. बघा मला खूप आवड आहे. याच्यामध्ये लावला मी सांबार, पण हा काही सांबार उगवलेला नाही आहे. मी ठेवते याला इथे. हे बघा इथे मी पालक लावले, पण पालक पण उगवले नाही बरोबर. आणि हे बघा किती छान आहे ना फुल लागले. हां, आणि हे बघा एक क्रिसमसचं झाड, क्रिसमस ट्री. मला खूप आवड आहे झाडांची. माझी छोटीशी गॅलरी आणि इतकी छोटीशी गॅलरी आहे ना, तरी पण इतक्या छोट्याशा गॅलरीमध्ये मी इतकं सगळं मॅनेज करून ठेवलेलं आहे. बघा एवढीच गॅलरी आहे, एवढीच गॅलरी आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी किती सारी झाडं लावून ठेवलेली आहे. दिसते तुम्हाला? इथे छोट्याशा जागेमध्ये छोटासा कूलर ठेवलेला आहे. इथे ते सगळे सामान ठेवलेलं आहे. बघा मी एवढी छोटीशी गॅलरी आहे, कारण मी अपार्टमेंटमध्ये राहते ना, त्या अपार्टमेंटमुळे ना जागा फार कमी असते आणि गॅलऱ्या खूप छोट्या छोट्या असतात. हां, आणि इथून ना पूर्ण मार्केट आहे. मार्केट असल्यामुळे बाहेरचं आणि खूप छान आवाज वगैरे चालू राहतो आणि करमतं. पूर्ण मार्केट आहे इथे.
खाण्यापिण्याचे, किराण्याचे, कपड्याचे दुकानं वगैरे, स्वीट मार्ट वगैरे सगळं जवळ पडतं आम्हाला इथनं. तर बघा इथे एक ना झाड दिसतंय, बघा किती छान दिसतंय. इथे आम्ही जेव्हा उभं राहतो ना आमच्या घरामध्ये, तर इतकं आम्हाला इतकं छान नजारा असतो ना बघायला, खूप छान असतो. बघा तुम्ही तर बघा की बघायला किती छान वाटतं ना. आणि हा आमचा दरवाजा असतो. हां, आणि आम्ही इथे उभं राहतो. इथे उभं राहून पूर्ण बघतो किंवा मग फक्त ते गॅलरीमध्ये उभं राहतो बाहेर आणि बघतो. खूप छान वाटतं तेव्हा. हं. काल ना माझी खूप पाठ दुखत होती, त्याच्यामुळे ही जी मशीन आहे ना, हे फिश मशीन असते बघा. हे फिश मशीन आहे. त्या फिश मशीन मी काल ना माझी पूर्ण मसाज करून घेतली. पाठ दुखत होती, तर मग मी ही मसाज करून घेतली ह्या फिशने. आणि खरंच तुम्ही करा, खूप छान आराम मिळतो याने जर दुखत असेल ना. तशी मी ऑनलाईन बनवलेली आहे 750ला. तुमचं जर अंग दुखत असेल, कोणी चुरून द्यायला नसतं घरी, खूप त्रास होतो कधी कधी, तर मग ही ना मशीन खूप छान आहे आणि उपयोगी पडणारी आहे आपल्याला. तर खूप छान बॉडी मसाज होते आणि मी जर करते बाबा, कारण माझ्याकडे कोणी नसल्यामुळे माझे आणि कुणाला कुठपर्यंत का सगळेजण कामात, प्रत्येकाचा हातपाय दुखतात, प्रत्येकांना हा त्रास होतो, बॉडी पेन होते. तर मी पण मग मी ही मशीन बनवली ऑनलाईन. आता ह्या मशीनला जवळपास 2 वर्ष झाले, पण तिला अजूनही काहीच झाले नाही. फक्त पडू द्यायचं नाही, कारण कोणती वस्तू जर खाली पडली तर ते तर फुटणारच ना. मग हे बघा आता माझ्याकडे ही मशीन आहे, बघा किती छान दिसते. रेड कलर आहे आणि रेड कलर तर मला कधी कधी खूप आवडतोय. हां, तर मी इथे ठेवली होती म्हणून मी. आणि बघा हा माझा बेड आहे आणि बेडच्याच बाजूला ना हा स्विच लावून घेतलेला आहे मी. दिसते का तुम्हाला? तर इथनंच मग असाला आणि ते रेस्ट करून मग छान असा फिरवायचा आपल्या हाताने. कधी कधी मला मुलगी फिरवून देते. हां. चला तर मग आता मी माझ्या हातामध्ये स्टँड आहे. आता स्टँड बघता तर मी हातामध्ये घेऊन आहे मोबाईल, काही मी स्टँडमध्ये लावला नाही आहे. तर मला असं वाटत आहे की माझा हात दुखेल जास्त वेळ ठेवेल, तर मी स्टँड लावून घेते, नाही का? स्टँड लावला तर बरं राहील. त्याला बसला मस्त मोबाईल सुद्धा. म्हणजे कसं आहे ना, मी असा पण पकडू शकते आणि काही कामं असतील बाकीचे तर ते पण मी करू शकते, राईट? असं पण ठेवू शकते. जसं मला मोबाईल ठेवायचा आहे तसं मी मोबाईल ठेवू शकते बघा स्टँडमुळे. बघा माझा पसारा. ला, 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 ला.
काय मग, कसं काय चाललंय तुम्हा सर्वांचं? अजूनही कोणी लाईव्हला आलेलं नाहीये. या की, बोला. काही प्रॉब्लेम आहे का लाईव्हला यायला माझ्या? कोणी आलं पण नाही आणि बोललं पण नाही मला. इथे शॉप दिसते काहीतरी बरंच. Highlight your channel privacy enable to community. Okay. अच्छा, म्हणून कोणी लाईव्ह नाही का? चला तर मग मित्रांनो, मी सेटिंग व्यवस्थित करून घेईल आणि नंतर मग लाईव्हला येईल. तिने मला प्रॉब्लेम देत आहे. Welcome to live chat म्हणत आहे. Remember to guard your privacy and abide by our community guidelines म्हणत आहे. मी लाईव्ह आज पहिल्यांदा आलेली आहे, त्याच्यामुळे मला काही कळत नाही आहे आणि कोण किती जण आले, किती जण गेले आणि माझ्या एकही लाईव्हला एकही लाईक मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळे चला मग मी आता ठेवून देते आहे आणि माझे कामं पण करून घेते आहे. म्हटलं कोणीतरी येईल माझ्या लाईव्हला, पण कोणी आलेलं नाही आहे. तसं 10 वाजून 19 मिनटं झालेले आहे. आता मी काय जास्त लाईव्हमध्ये राहत नाही. चला तर मग बाय. बायच्या आधी एक गोष्ट मी तुम्हाला म्हणते की प्लीज मला माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आवडत असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मग नंतर भेटूया. बाय.